Burudgaon येथे जय माता दी ग्रुपच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. आमदार संग्राम जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त युवा जय माता दी ग्रुपचे अध्यक्ष उद्योजक नवनाथ वाघ व संकेत कुलट यांच्या पुढाकारातून बुरुडगाव येथील सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते मोफत सायकल वाटप करण्यात आलं. जवळपास दीडशे विद्यार्थ्यांना मोफत सायकल देण्यात आली. सायकलीमुळे विद्यार्थी आपल्या वाड्यावस्त्यावरील घरापासून थेट शाळेपर्यंत पोहोचला जाईल. पुढची पिढी घडवायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्या माध्यमातून देश पुढे जाईल. सायकल वाटप हा उपक्रम प्रेरणा देणारा असून आपल्या वाढदिवसानिमित्त बुरुडगाव येथील युवा उद्योजकांनी राबवलेल्या या सामाजिक उपक्रमाबद्दल आमदार संग्राम जगताप यांनी सगळ्यांचे आभार मानले.
वाढदिवसाचं औचित्य साधून आज बुरुडगावातील युवा उद्योजक संकेत बोकुलट असतील, नवनाथ महावाघ असतील, त्या दोघांच्या पुढाकारातून संपूर्ण त्या ठिकाणी असणाऱ्या शाळेतील विद्यार्थी बंधू भगिनींना मोफत सायकल वाटपचा कार्यक्रम त्या दोघांनी युवकांनी उद्योजक म्हणून काम करत असताना आपण कुठेतरी लोकांना मदत केली पाहिजे, तर त्या भावनेत आज खरं तर या मोठ्या प्रमाणामध्ये सायकल वाटपचा कार्यक्रम आज त्यांनी आयोजित केला आहे. तर त्यांचं मनपूर्वक मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. आणि खरं तर प्रत्येकाने वाढदिवस म्हटलं, कुठलाही चांगला औचित्य असेल तर त्याचं एक काही ना काही एक सामाजिक उपक्रम आपण प्रत्येकाने राबवला पाहिजे. आणि म्हणून त्या धारणेतनं आज खरं तर हा एक कार्यक्रम जरी असला तर त्यातनं इतरांनी देखील प्रेरणा घेऊन समाजामध्ये आपण सामाजिक बांधिलकी म्हणून आपण प्रत्येकाने काम केलं पाहिजे. म्हणून अशा सर्व ज्यांनी ज्यांनी पुढाकार या, या ठिकाणी घेतलेला आहे त्यांचं मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो आणि अशाच प्रेरणेनं त्यांनी समाजातील गरजूवंतांना मदत करत राहावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तर आमदार संग्राम जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या मोफत सायकल या सामाजिक उपक्रमासंदर्भात बोलताना उद्योजक नवनाथ वाघ यांनी अधिक माहिती दिली.
आज या ठिकाणी माननीय शहराचे लाडके आमदार श्री संग्राम भैया जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही असं ठरवलं की वाढदिवस आपण थोडा वेगळ्या मार्गाने साजरा करू. तर आम्ही भैयांशी आधी चर्चा केली, आम्हाला शाळेविषयी थोडंसं आम्हाला असं असं करायचं, भैया सायकल वाटप करायचे. तर माननीय आमदार साहेब बोलले काय एवढा खर्च करायची काय गरज नाही. तर आम्हाला म्हणलं भैया आम्हाला आमच्या मनापासून आम्हाला तुमच्या वाढदिवसानिमित्त शाळेसाठी काहीतरी करायचं. भैयांची आम्ही परवानगी घेतली व शाळेतील पाचवी ते सातवी या विद्यार्थ्यांना आम्ही सरसकट जेवढे वर्गात विद्यार्थी असतील तेवढ्यांना सगळ्यांना सायकल वाटप करण्याचा आम्ही निर्णय हा घेतला. भैयांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा उपक्रम केला आहे. तसेच इथून पुढे भैयांच्या वाढदिवसासाठी आम्ही असेच आमच्या गावाच्या वतीने काही करण्याचा उपक्रम ठेवणार आहोत. धन्यवाद.